नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र अनिल तांगडे हे आलेले आहेत आणि आम्ही कांद्याच्या शेतामध्ये शेळ्या चारायला आणलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, इकडं शेळ्या चरत आहेत इकडं.
एकच दिसत
नाही नाही दिसणार.
कोंबड्या दाखव ना, कोंबड्या.
शेळ्या इथं कोंबड्या पण आहे. हे आमचे मित्र आहेत मुस्लिम, इथले जे कांद्याचे मालक आहेत कांद्याच्या शेताची, त्यांच्याकडे कोंबड्या पण आहेत इथं, हे बघू शकता. तर आमचे मित्र जवळपास 20 वर्षापासून शेळी पालन करतायत. तर त्यांच्याकडं गावरान उस्मानाबादी शेळ्यांवरती ते शेळी पालन करतायत. तर अंदाजा एक गोष्ट सांगा मला, आता तुम्ही 20 वर्षापासून शेळी पालन करता, तर नुसतं गावरान शेळीवरतीच का बरं?
दुसऱ्यावर रोग येतो बिटलवर. पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या राजस्थान.
आता दुसऱ्या काही जे बऱ्याच बऱ्याच लोकांच्या भावना आहे, समजा आता राजस्थानी आहे, बिटल आहे, बोर आहे, शिरोही आहे, सोजत आहे, तर अशा जाती काऊन नाही पाळत तुम्ही?
त्याच्यावर अटॅक तवाच येतो, गावरानावर एवढा अटॅक येत नाही.
गावरान समजा रोगराई आहे कमी येते,
कमी येते नाही, कंट्रोलमध्ये राहते.
कंट्रोलमध्ये राहत्या, म्हणून आपल्या इकडं वातावरण पण चांगलं शूट होतं त्याला.
हां, आपल्या इकडं वातावरण बी सूट होतं.
आणि बिटलचं कसं आहे, बिटल समजा याच्यासाठी बी चालत नाही ना जास्त, कशासाठी, कटिंगसाठी.
कटिंगसाठी चालती ती, पण तिच्यावर रोग तवाच येतो ना ताबडतोब.
रोग येतो आणि पुन्हा याच्यापेक्षा भाव जास्त टाईट आहे ना त्याची, बिटलची.
बिटलचे भाव टाईट आहे, पण ते तवाच बेमार पडते ना ते जनावर.
बिमार पडते ना पुन्हा भाव वाढण्याचं कारण काय आहे की आता सगळ्यांचं कल काय झाला त्याच्याकडे, बिटलकडे जाण्याचं झाला. त्याच्यामुळं गावरानावर जास्त इच्छा नाही राहिली कोणाची.
गावरानावर कोणी राहीना.
कारण कसं आहे, आता ह्या ज्या फिरस्ती शेळी पालन आहे, आता यांच्या जवळपास 20 वर्ष झालेत यांची शेळी म्हणजे फिरस्ती शेळी पालन आहे. आता टोटल शेळ्या किती तुमच्याकडं?
10-15 10.
15 शेळ्या आहेत.
एक बोकड्या.
तर समजा पावसाळ्यामध्ये पण यांच्या शेळ्या बांधून राहत नाही, ह्या कंटिन्यू फिरत असतात.
इकडं आंबे खाते ना आपले, चल पलकून बघू.
चला. तर मित्रांनो, हे 20 वर्षापासून फक्त गावरान शेळीवरतीच शेळी पालन आहे यांचं. यांना मी बऱ्याच वेळेस म्हणलं बाबा बिटल घ्या तुम्ही, आता तुम्हाला माहिती आहे याच्यामधली शेळी पालनामधली चांगली. तर हे म्हणतायत बाबा जसं
डीपी पैसे नका जाऊन देऊ, करंट लागन तिथं.
जसं गावरान शेळ्यांना समजा रोगप्रतिकारक शक्ती आहे की त्यांच्यावर रोग येत नाही जास्त करून, तसं बाकीच्या ज्या जाती आहेत समजा बिटल, शिरोही, सोजत, बोर, तर अशा शेळ्यांवर जास्त अटॅक येतो का?
जादा येतो.
हां, तर ते त्यांचं म्हणणं ते शिरोहीवर.
शिराळीवर जादा येतो.
तर त्यांचं म्हणणं काय आहे की आता फिरस्ती शेळी पालन आहे यांचं, तर त्याच्यामुळं त्यांना कसं आहे की गावरान शेळ्या ह्या फिरस्तीमध्ये पण चांगल्या आहेत आणि बंदिस्त पण चांगले आहेत. आणि ज्या आपण बिटल ह्या ज्या अवांतर जाती म्हणतो, परदेशी जाती समजा, ही आपली देशी जात झाली, पण परदेशी जाती ज्या आहेत त्यांना आपल्याला वेळोवेळी म्हणजे बंदिस्तच करावं लागतात आणि वेळोवेळी त्यांना आपल्याला त्यांचं संगोपन चांगल्यापैकी करावं लागतं, मेडिसिन हे सगळं. त्याच्यामुळं शेळीपालन जास्त ते म्हणतायत की गावरानच परवडतं आहे. तर हे बघा शेळ्या आता सरत आहेत आमच्या इकडं आणलेल्या आहे आम्ही. मित्रांनो, 20 वर्षापासून शेळीपालन आहे, पण आतापर्यंत यांनी दुसरी कोणतीही जात सांभाळलेली नाही किंवा घेतलेली नाही. त्यांना मी म्हणलो बाबा बिटल घ्या तुम्ही, अंदाजा एखादा तरी बोर आपलं बिटलचा एखादा ब्रीडसाठी बोकड घ्यायला पाहिजे तुम्ही.
नाही नाही, काय कामी नाही गावरान इतकं.
नाही, याच्यामध्ये जसा अनुभव आहे त्यांना समजा गावरानमध्ये तसा त्या बिटलमध्ये त्यांची इच्छा नाही, कारण की काय होतं त्याच्यावरती रोग जास्त येतो आणि ते फिरस्ती जमत नाही, त्यांना बंदिस्तच लागतंय.
ते चालणं बी होत नाही गावरान इतकं.
बिटलला चालणं होत नाही. आणि ही जात जी आहे तर ही जात काटक आहे आणि ही फिरस्तू जी बिटल आहे ती फिरस्तू होऊ शकत नाही, आहे की नाही?
बिटल नाही फिरू शकत.
नाही फिरू शकत, आहे की नाही?
बिटल ऊन आणि तेव्हाच गायड होती.
उन्हानं काय होती,
गावरान किती लंबी नाही काही होत नाही गावरान.
किती लांब नेलं तर काही अडचण नाही, आहे की नाही?
गावरान उन्हात बी दम धरती, पावसात बी दम धरती.
पावसात, उन्हात, थंडीमध्ये पण काही वाटत नाही, आहे की नाही? कारण की कसं असतं मित्रांनो, आता आपल्याला 4 वर्षाचा अनुभव आहे, पण यांना जवळपास 20 वर्ष झाले आमच्या मित्राला. तर एकदम चांगल्या पद्धतीनं इन्कम पण घेता येते शेळीपालनामधून. होते एवढं तेवढं मरतूक हे चालूच असतं याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
मरतो होतीच ना, कोणत्या तर होती मर.
हा व्यवहारमध्ये आता आपण जरी शेतामध्ये पीक घेतलं तर आता हे बघा, हे कांद्याचं पीक घेतलं होतं या शेतकऱ्यांना, तर हे बघा याचं किती नुकसान झालं. आता हे बी काढायचं होतं आहे ना रे? हे बघा, हे आता सगळं पाण्यानं भिजलं, याचा काय उपयोग राहिला? या बघा, काळं बी दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये.
<laughs>
हे बघा याच्यामध्ये म्हणजे हे काय लगे प्युअर काळं बी नाही, याच्यामध्ये थोडं राहिलं होतं काढायचं, फुलकर राहिलं होतं, ते सगळं भिजलं पावसानं. तर असे नुकसान आपल्या शेळी पालनामध्ये पण होऊ शकते.
कोणताही व्यवसाय करा, त्याच्यामध्ये नुकसान थोडीफार असते 5-10%, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आता काही शेळीपालनाचं म्हणणं आहे बाबा, समजा शेळीपालन करायचं म्हणलं नवीन लोकांना कसं वाटतं बाबा आपलं नुकसान होईल, शेळीची मरतणूक होईल, असं भेऊन चालतं का शेळीपालनामध्ये?
बेऊन कुठं चालतं का? बेऊन नाही चालत. त्याच्यात नुकसान होतच असे, नुकसान सांभाळणारा बी पाहिजे समोरचा शक्तिमान, तर मग काय शक्ती शक्ती नाही केली ते 12 महिन्यात विकून टाकीतो.
आहे की नाही? आणि जे शेळीपालनामध्ये जे शेळीपालन बंद करणार आहेत त्यांना ते एकच असतं की त्यांच्याकडून सुरुवातीला नुकसान होते आणि मग त्याच्यामध्ये ते दम धरत नाही, डायरेक्ट म्हणतात शेळीपालन काय परवडतं, बरोबर आहे की नाही?
विकून टाकते ते.
आता आपण तुम्ही पाहिलं असेल 4 वर्ष झाले आपल्याला, आपली मरतणूक झाली काही आतापर्यंत मेलं का आपलं काही शेळी बकरं काही?
शेळी शेळी नाही मरत, बकरू फकरू मरतच आहे का आता.
पण तरी पण आपल्याला त्याचं नियोजन आलेलं आहे आता, त्याच्यामुळं आपल्याकडून जास्त काही नुकसान झालेलं नाही. तर मित्रांनो यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही गावरान शेळी, गावरान उस्मानाबादी या शेळ्यांवरती मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भात या सगळं कोणत्याही कुठं जरी म्हणलं तर आपले गावरान शेळी इतकं कोणती एक काठेवाडी एक, तर ह्या शेळ्यासारखं दुसरी कोणती शेळी तक धरू शकत नाही, बरोबर आहे की नाही?
काठेवाडी एक राजस्थान तर तवाच जाता काय भाऊ.
राजस्थान चालत नाही आपल्याकडे जास्त. यांचं म्हणणं तेच आहे की बाबा तुम्हाला शेळीपालन करायचं असलं तर तुम्ही गावरान शेळ्यांवरती, उस्मानाबादी शेळ्यांवरती, या शेळ्यावरती तुम्ही शेळीपालन करू शकता, चांगल्यापैकी इन्कम पण त्याच्यामध्ये आहे. पण आपला कल कसा झाला आहे आजकाल अंदाजा की लोकांचं म्हणणं काय आहे की बिटल चांगली आहे, बोर चांगली आहे,
बोर बिटल ते बांधून बांधून जमते ते फेर.
बंदिस्त जमतं आहे की नाही, फिरस्ती नाही जमत. तर यांचं ते पुढं वरून.
फिरस ते उन्हाळ्यात नाही रे, हिवाळ्यात काय किती
तर यांचं म्हणणं तेच आहे की बाबा तुम्ही फिरस्ती जर शेळीपालन करायचं असलं किंवा बंदिस्त करायचं असलं तरी पण गावरान शेळी एक नंबर आहे. उस्मानाबादी गावरान ह्या शेळ्यावरती जास्त करून शेळीपालन करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
जम.
तर मित्रांनो तुम्ही पण असंच गावरान शेळ्या उस्मानाबादी घेऊन शेळीपालन चांगल्यापैकी सुरू करू शकता. याच्यामध्ये म्हणजे आपल्याकडं जास्त चांगल्यापैकी चालणारे म्हणजे हे उस्मानाबादी आणि गावरान शेळ्याच आहेत. बाकीच्या ज्या असतात व्हरायटी समजा विदेशी म्हणा म्हणा विदेशीच म्हणावं लागेल त्याला, कारण त्या देशी नाही आहेत, बरोबर आहे की नाही? तर त्या शेळ्यावरती एवढं काही आपल्याला इन्कम भेटू शकणार नाही, भेटतं आहे भरपूर भेटतं आहे, पण ते आपल्याकडं नाही ॲडजस्टमेंट होऊ शकत. आहेत बरेच काही फार्म आहेत आता बिटलचे पण आहेत, असं नाही म्हणू शकत आपण, पण त्याला याला जेवढं
त्याला दवा पाणी डॉक्टर
याला दवा पाणी हे सगळं लागतं, बरोबर की नाही? आणि ह्या गावरान शेळ्यांना एवढं तुम्हाला लक्ष द्यायचं काम नाही, कारण की याच्यावरती अटॅक पण कमी असतो रोगांचा. त्याच्यामुळं जास्त करून तुम्ही गावरान शेळ्यावरती जास्त नियोजन करायला पाहिजे, असं आमच्या मित्राचं पण म्हणणं आहे.
पाडवी माघारी घ्या तुम्ही.
लाईट दोन तीन दिसते.
मोठा लागला का? हा?
हो.
कवा?
तिथेच लागला. कोणता ह्यो? नाही नाही, ह्यो नाही लागला. ते आमचं ते शिंगमोडे.
हे देणार त्याच्यावर.
हां.
हे बी लागणार.
लागन त्यो.
100%.
तर मित्रांनो, शेतीला जोड व्यवसाय म्हणून तुम्ही पण शेळीपालन चांगल्यापैकी करू शकता.
बघ राहा जर मी डीपीकडे चिटकलो.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आमच्या मित्राची मुलाखत कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. हे शेळीपालक बराच काही अनुभव आहे, लहानपणापासून शेळीपालन करतायत. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.